अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय जबरदस्त अशी सेवा पाहणार आहोत, उपाय पाहणार आहोत. तो म्हणजेच काय, तर आपल्याला पाहायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये की धुमावती तीर्थ कसे तयार करावे. हो, धुमावती तीर्थ तुम्ही खूप लोकांनी ऐकलं पण असेल, खूप लोकांनी नाही ऐकलं असेल, त्यावरती सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये माहिती मी की धुमावती तीर्थ हे कशावरती अतिशय जास्त प्रभावशाली आहे आणि ते कशासाठी आपण तयार करायला पाहिजे. जसं तुम्हाला तारक मंत्र तर माहिती आहे की आपण कशासाठी तयार करतो ते तीर्थ, कशावरती ते उपयोगी पडणार आहे, त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आता भेटली असेलच. पण त्याचबरोबर धुमावती तीर्थ अतिशय प्रभावशाली, तेवढंच जबरदस्त आपल्याला रिझल्ट देणारा असं हे तीर्थ आहे जे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये तयार करावं. खरं सांगते, आवर्जून करावं, भले काही समस्या असो किंवा नसो, प्रत्येकाने आपल्या घरामध्ये हे तीर्थ तयार करून ते तीर्थ घ्यायला प्राशन करायला पाहिजे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर तुम्हाला कळालं असेलच की धुमावती तीर्थ कसं तयार करायचं आहे, संकल्प कसा करायचा आहे, कसं आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत की जेणेकरून. आणि धुमावती तीर्थ तयार करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, तारक मंत्राची वेगळी असते. म्हणजे आपण एक पेलाभर पाणी घेतो त्याच्यावरती हात ठेवून ते आपण तारक मंत्र तीर्थ तयार करत असतो. पण धुमावती तीर्थाची पद्धत वेगळी आहे, क्रिया वेगळी आहे, त्याला संकल्प असतो, कवच असतं. त्याच्यानंतर आपल्याला अजून एक सेवा करायची असते, ती कशी कशी करायची आहे तुम्हाला स्टेप वाईज मी सगळं सांगणारच आहे आजच्या व्हिडिओमध्ये. त्याबरोबरच ही धुमावती तीर्थ कशावरती जास्त प्रभावशाली आहे, परिणामकारक आहे, ते बद्दल त्याबद्दल पण तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती कळेल. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल, स्किप न करता बघावा लागेल. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, हे जे धुमावती तीर्थ आहे ते तुम्हाला सांगून देते की कशावरती प्रभावशाली आहे. ते म्हणजेच काय, ताप भरपूर म्हणजे खूप जास्त प्र म्हणजे लेवलचा ताप आहे तुम्हाला, ज्वर, ज्याला ताप ज्वर म्हणतो, शीत ज्वर म्हणतो, किंवा बाह्य बाधा असेल ज्याच्या बद्दल लोक जुने लोक म्हणतात की बा एखाद्या व्यक्तीला करणी केली आहे, भानामती केली आहे, बाह्य बाधा ज्याला म्हणतो, असा काही त्रास असेल घरातल्या व्यक्तींना किंवा तुम्हाला असेल, अशा काही गोष्टी असेल किंवा असा काही आजार आहे की ज्याचं निदानच लागत नाही आहे डॉक्टरला, म्हणजे सगळे तुम्ही जे म्हणतात ना चेकअप करून झाले आहे, सगळे तुम्ही रिपोर्ट्स काढले आहेत पण सगळे रिपोर्ट्स नॉर्मलच येत आहेत आणि तुमचा त्रास काही कमी होत नाही, असा काही त्रास असेल, असा काही तुम्हाला आजार असेल की तुम्ही खरंच कंटाळून गेला आहात त्याला, किंवा एखादी तुमच्या घरामध्ये अशी व्यक्ती आहे जी एकदमच आजारी पडली आणि खूप जास्त क्रिटिकल कंडिशनला गेलेली आहे, अशा वेळेस सुद्धा हे धुमावती तीर्थ खूप जास्त प्रभावशाली ठरणारातलं आहे. खूप लोकांना ह्याचे अनुभव आलेले आहेत. तर तुम्ही एकदा dindori स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन एकदा विचारा याबद्दल माहिती बघा, तुम्हाला एवढे अनुभव ऐकायला मिळतील ना की खूप जास्त. एवढंच नाही, मागच्या आता का कोरोना काळामध्ये सुद्धा खूप लोकांनी ही सेवा करून हे तीर्थ तयार केलेलं आहे आणि हे तीर्थ प्राशन केलेलं आहे आणि खूप लोकांना अनुभव आलेले आहेत खूप जास्त प्रमाणामध्ये. असं नाही की कोरोना काळ होता म्हणून त्यावेळेसच ही तीर्थ आपण तयार करायला पाहिजे होतं, नाही. तुमच्या घरामध्ये जर खरंच लहान मुलं आहे, जर तापच उतरत नाही आहे, म्हणजे तापामध्ये पण प्रकार असतात, शीतज्वर किंवा वेगवेगळ्या प्रकारचे असतात, त्याचबरोबर ग्रहबाधा असेल काही, तर अशा काही गोष्टी असतील नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुमच्या कुटुंबामध्ये कोणाला त्रास असेल तर नक्कीच या सगळ्या प्रकारच्या असह्य आजार म्हणेल, क्रिटिकल कंडिशनमधले आजार असतील किंवा कुठल्या प्रकारचा त्रास असेल, शारीरिक त्रास असेल, मनस्थिती ठीक नाही आहे किंवा कुठली तरी तुम्हाला शत्रूचा म्हणजे म्हणतात ना आपल्या आयुष्यामध्ये पण काही काही असे हितशत्रू असतात ज्यांच्या म्हणजे विचारानेच तुम्हाला भय बसते आहे, भीती वाटते आहे, सारखे मनामध्ये भीतीदायक विचार मनामध्ये येत असतील, अशी काही तुमची मनस्थिती असेल तर नक्कीच त्या शत्रूंच्या पर शत्रुनाशावरती पण हा प्रभाव जो आहे म्हणजे प्रभावशाली उपाय असणार आहे धुमावती तीर्थ. तर ते कसं तयार करायचं ते तुम्हाला सांगायला सुरुवात करते. आता सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, आता हे धुमावती तीर्थ तयार करायच्या अगोदर सर्वप्रथम तुम्हाला हे नित्यसेवेची जी पोथी आहे ती तुम्हाला आधी घरी आणायची आहे. ही जी नित्यसेवेची पोथी आहे ना इतकी प्रभावशाली आहे ना, मी सांगते सगळे उपाय तोडगे याच्यामध्ये लपलेले आहेत. मी खरंच सांगते, सगळे मंत्र, स्तोत्र, आरती, सगळ्या प्रकारचे जे काही आहेत गोष्टी ते सगळ्या याच्यामध्ये सामावलेले आहेत. जी प्रत्येक स्वामी भक्ताच्या घरामध्ये, सेवे सेवेकऱ्याच्या घरामध्ये ही पोथी असायलाच पाहिजे. बाकी तर पारायणाच्या पोथी असतातच आपल्याकडे, पण ही पोथी अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वपूर्ण आहे, जी प्रत्येकाच्या घरात असायलाच पाहिजे. ही पोथी तुम्हाला आधी आणून घ्यायची आहे. दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुम्हाला भेटून जाईल, ही ही घेऊन यायचं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल ते म्हणजे धुमावती तीर्थ कसं तयार करायचं आहे. अतिशय सोपं आहे, तुम्हाला कुठेही शोधायची गरज नाही आहे. सरळ ही पोथी घेऊन यायची आणि पोथी आणल्यानंतर तुम्हाला याच्यावरती पान नंबर एकशे अठ्ठ्याण्णव आणि पान नंबर एकशे नव्याण्णव आणि पान आणि दोनशे असे तीन पेजेस आहेत. जे बघा तुम्हाला दिसत असेल dhumavatimantra, dhumavatimantra हे असं याचं इथं पूर्ण आता तुम्हाला सांगते मी कसं कसं करायचं आहे तीर्थ तयार. आता तुमच्या घरामध्ये खरंच एखाद्या व्यक्तीला खूप जास्त ताप आहे, खूप आजाराने म्हणजे ती कंटाळून गेली आहे, खूप तिला असह्य वेदना होत आहेत किंवा एखाद्याला म्हणतो ना आपण डेंग्यू असेल, मलेरिया असेल, अशा प्रकारचे काही म्हणजे आजार असतात ज्याच्यामध्ये ताप उतरत नाहीत बघा लवकर, खूप जास्त प्रमाणात ताप असतो, तर अशा काही समस्या असेल किंवा एखादी व्यक्ती ॲडमिट आहे दवाखान्यामध्ये आणि ती म्हणजे रिस्पॉन्स करत नाही आहे त्या डॉक्टरच्या ट्रीटमेंटला, तर नक्कीच त्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही ही तीर्थ देऊ शकता. आवर्जून द्या, मनोभावे श्रद्धेने फक्त हे तीर्थ तयार करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजेच विश्वास, त्या सेवेवरचा विश्वास, स्वामी समर्थ महाराजांवरचा विश्वास, तो महत्त्वाचा आहे. तर आता काय करायचं, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, तांब्याचा जो आपला तांब्याचा जो फुलपात्र असतं बघा, तांब्याचं फुलपात्र ते तुम्ही तांब्याचं पण घेऊ शकता किंवा स्टीलचं असेल तुमच्याकडे असं तर तसं सुद्धा घेऊ शकता. आता काय करायचंय, घरामध्ये देव्हारा कुठेही बसून हे तीर्थ तयार करायचं नाही. मी इथे बसते, तिथे बसते किंवा दुकानातच बसते किंवा बाहेरच आहे, प्रवासातच आहे, कुठेही कुठेही सेवा करायची नाही. फक्त आणि फक्त घरामध्ये, आपल्या घरामध्ये जिथे स्वामी समर्थ महाराजांचं अधिष्ठान आहे, देवघरासमोर धूप दीप लावून हे तीर्थ बनवायचं आहे. त्यांच्या समोरच, त्यांच्या साक्षीनेच ही सेवा करायची आहे, कुठेही कशीही करायची नाही, त्याचा फरक पडणार नाही. तर आता काय करायचं, धूप दीप लावायचं, देव्हाऱ्यासमोर आसन घ्यायचं, आसनावरती आपण बसायचं आहे. एक छोटा पाट घ्या किंवा चौरंग घ्या, त्याच्यावर तुम्हाला हे पेलाभर पाणी, जसं आपण तारक मंत्राला ठेवतो तसं तुम्हाला हे समोर ठेवायचं आहे. तांब्याचं ता फुलपात्र घ्या, पेलाभर जास्त जर समजा सगळ्यांनाच तुम्हाला घरामध्ये द्यायचं आहे व्यक्तींना की काही त्रास होऊ नये पुढील भविष्य काळामध्ये सुद्धा, तर पेलाभर पाणी घ्या, जसं तुम्हाला द्यायचं तसं घ्या. किंवा आजारी व्यक्ती आहे खूप जास्त, तिला जास्त पिता पण येतं तर थोडंसंच पाणी घ्या.
तर थोड्याशा पाण्यामध्ये तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता हे समोर ठेवलं, धूप दीप लावला स्वामींच्या अधिष्ठानासमोर आपण, तर मग काय करायचं आहे आता आपल्याला ही जी आपली तीन बोटं आहेत, पहिली मधली तीन बोटं, ही तीन बोटं आपल्याला काय करायचं, या जे पैचं पाणी आहे याच्यामध्ये बघा पाणी आहे, हे तीन बोटं जी आहेत ती आपल्याला याच्यामध्ये बुडवायची आहेत, म्हणजे पाण्याला स्पर्श झाला पाहिजे अशी आपल्याला याच्यामध्ये बुडवायची आहे. आणि ह्याच्यामध्ये बुडवून ठेवायचं आणि एका हातामध्ये ही स्वामी समर्थांची पोथी जी आहे नित्यसेवेची पोथी, ही पोथी आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे. समोर पाठावर बसून, म्हणजे पाठावर म्हणजे हे तीर्थामध्ये बोट बुडवलीच ठेवायची, पूर्ण सेवा होईपर्यंत बाहेर काढायची नाही, बिलकुल काढघाल करायची नाही, पाण्यातच स्पर्श झाला पाहिजे बोटांना, तीन बोटांना, आणि सगळी सेवा झाल्यावरतीच त्यातून पाण्यातून बोटं बाहेर काढायची आहे. आता ही तुम्हाला ही सांगितलं की कशी तीर्थ तयार करायचं आहे. आता तुम्हाला काय काय वाचन करायचं आहे याच्यावरती ते तुम्हाला सांगते. आता तुम्हाला सगळं प्रथम सांगते बघा, इथे सुद्धा दिलेलं आहे सकल ज्वर शूल ग्रह बाधा नाशक आरोग्यदायक. कळालं? मी माझ्या मनाने काही सांगत नाही, इथे स्व म्हणजे दिलेलं आहे, स्वच्छ दिलेलं अक्षरामध्ये दिलेलं आहे की हे जे तीर्थ आहे ते सकल ज्वर, कुठल्याही प्रकारचा ज्वर ताप असतो त्याच्यावरती प्रभावशाली आहे, शूल ग्रह बाधा नाशक आरोग्यदायक आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, आता हे जे तुम्हाला तीर्थ जे आहे सर्वप्रथम तुमचा देव्हारा तर आता सगळ्यांचाच देव्हारा पूर्व दिशेलाच असेल. आता ज्यांच्या देव्हारा पूर्व दिशेला नाही आहे, जिथे त्यांचा म्हणजे पूर्व पश्चिमच असणार आहे, काही उत्तर दक्षिण तर कोणी मांडला नसेलच, पूर्व पश्चिमच असेल, तर काय करायचं, पूर्वाभिमुख बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. पूर्वाभिमुख बसून स्वामींना आपण काय करायचं, ही सेवा चालू करायची आधी आधी मना मनोभावे श्रद्धेने त्यांना विनंती करायची आहे आणि त्यानंतर या सेवेला सुरुवात करायची आहे. पूर्वाभिमुख बसायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला अकरा वेळा, आता मी तुम्हाला सांगेल की पहिला ही सेवा करताना साधी सुधी नाही आहे तारक मंत्रासारखी. आता ह्याच्यामध्ये आपण तीन बोटं बुडवली या पेल्यामध्ये, पाण्यामध्ये पा-, स्पर्श पाण्याचा ठेवायचा बोटांना, आणि सर्वप्रथम आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प केल्यानंतर आपल्याला त्यानंतर बघा इथे दिलेला आहे अथ धुमावती कवचम, हे कवचम नंतर पठण करायचं आहे आपल्याला एक वेळेस, संकल्प पण एकच वेळेस करायचा आहे, कवचम पण एक वेळेस वाचायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे माला मंत्र आहे, जे जे सगळ्यात महत्वाचं आहे माला मंत्र, बघा इथं मागच्या पेजवर हे माला मंत्र तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचं आहे. किती? अकरा वेळेस. संकल्प एक वेळेस, कवचम एक वेळेस म्हणायचं आहे आणि त्यानंतर माला मंत्र अकरा वेळेस आपल्याला म्हणायचं आहे. आता तुम्हाला संकल्प, संकल्प करताना त्याच्यामध्ये काही वाक्य आहे, तिथं त्या, अ, संकल्पामध्ये इथे दिलेलंच आहे, तोच वाचायचा आहे. फक्त जिथे देवतस्य, देवत देवदत्तस्य असं जिथे वर्ड येईल, शब्द येईल त्या संकल्पामध्ये, तिथे तुम्हाला काय करायचं आहे, जी व्यक्ती तुमच्या घरामध्ये आजारी आहे त्या व्यक्तीचं तिथे तुम्हाला नाव घ्यायचं आहे, किंवा ही जर सेवा तुम्ही स्वतःसाठी करत असाल तर तुम्ही स्वतःचं नाव किंवा मम असं म्हणू शकता आणि तो संकल्पामध्ये तुम्हाला ते म्हणायचं आहे. आठवणीने देवदत्तस्य असा शब्द आला तिथे तुम्हाला आजारी व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि किंवा स्वतःसाठी असेल तर स्वतःचं नाव घ्यायचं आहे. आता इथे काय दिलं आहे तुम्हाला एक संकल्प थोडक्यात मी सांगते पटकन. संकल्प असा आहे की ओम नमो भगवती शत्रू संहारिणी सर्व रोग प्रशमिनी सकल रिपू धनधान्य क्षय कुरु कुरु धुमावतीश्वरी शरभाषा लुव पक्षिरा राजप्रिये अमृत कलश वरदाभय कमल करांबुजे जगतशोभिनी देवतस्य. बघा तुम्हाला म्हटलं हा वर्ड येणारच आहे, देवदत्तस्य. तर इथे जे आहे तिथे तुम्ही काय करायचंय, संबंधित ते आजारी व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे किंवा स्वतःचं असेल तर स्वतःचं नाव घ्यायचं आहे किंवा मम म्हणायचं सरळ. शरीरे वर्तमान वर्तिष्यमान सकल रोग मोचय मोचय समस्त भूत नाशय नाशय सर्व सर्वोन्मादन शमन कुरु कुरु स्वाहा. या प्रत्येक शब्दामध्ये तुम्हाला कळालं असेल की फक्त आणि फक्त आरोग्यासाठी आपल्याला काही शारीरिक बाधा, त्रास असेल, काही करणी बाधा, भानामती, ग्रह बाधा, बाह्य बाधा काही असेल, मनस्थिती ठीक नाही आहे, सतत आजारी व्यक्ती असेल, ते निदान लागत आहे, त्या क्रिटिकल कंडिशनमधल्या व्यक्तीला सुद्धा हे धुमावती तीर्थ अतिशय प्रभावशाली आहे. तुम्हाला मी एक सांगते, माझ्या आता आता माझ्या घरामध्ये सुद्धा फॅमिली मोठी आहे. आता माझे मिस्टर काय करतात, ज्यावेळेस माझे दीर आजारी पडले होते त्यावेळेस त्यांना ज्यावेळेस डेंग्यू झाला होता मागे काही वर्षांपूर्वी, तर त्या डेंग्यूच्या साथीमध्ये माझ्या मिस्टरांनी ही सेवा केलेली आहे आणि आवर्जून ते करतातच. जेव्हा कोणाला कोणी घरामध्ये आजारी व्यक्ती असेल, डॉक्टरांची ट्रीटमेंट तर चालूच असते, पण लवकर ती लवकर व्यक्ती बरी व्हावी यासाठी काय असतं, ते धुमावती तीर्थ त्यांनी आवर्जून तयार केलंच होतं आणि ते त्यांनी हे तीर्थ त्या म्हणजे माझ्या दिरांना दिलेलं होतं आणि त्याच्यातून खरंच खरंच सांगते खूप जास्त प्रभावशाली तीर्थ आहे आणि अनुभव खूप लवकरात लवकर येतो. खूप लोकांचे जबरदस्त असे अनुभव आहे, मी खरंच सांगते तुम्हाला. त्यामुळे नक्की जर नक्कीच अशी काही समस्या तुमच्या घरामध्ये असेल तर आवर्जून हे तीर्थ तयार करा. आणि आता त्यानंतर काय करायचं तुम्हाला, आपण संकल्प एकदा केला, संकल्प केल्यानंतर काय करायचं, हे कवचम एकदा म्हणायचं आहे, एकच वेळेस म्हणायचं कवचम. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, माला मंत्र जो अतिशय प्रभावशाली आहे, हा माला मंत्र तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचा आहे. पाण्यामधली तिन्ही बोटं काढायची नाही. संकल्प, कवच आणि माला मंत्र अकरा वेळेस म्हणेपर्यंत, सेवा पूर्ण होईपर्यंत पाण्याचा स्पर्श तीन बोटांना असलाच पाहिजे, बिलकुलच काढायचं नाही. आणि त्या काय करायचं, ते माला मंत्रामध्ये सुद्धा मी एक सांगते, नोटीस करते, इथे जिथे जिथे मम दिलेला आहे, मम, तिथे त्या रोगी व्यक्तीचं नाव, जी बाधित व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. स्वतःसाठी करत असाल तर स्वतःसाठी मम अशी तुम्हाला नाव घ्यायचं आहे. तर इथे सगळं दिलेलं आहे. थोडक्यात तुम्हाला सांगते की हे कशावरती प्रभावशाली आहे. बघा या म्हणजे माला मंत्रामध्येच दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये दिलेलं आहे की बा उग्ररूपिणी सकल विषच्छेदिनी सकल विषसच्चायन नाशय नाशय मारय मारय विषमज्वर तापज्वर शीतज्वर वातज्वर लूतज्वर पैत्यज्वर श्लेष्मज्वर मोहज्वर सन्निपातज्वर पाताल काटेरी ज्वर प्रेतज्वर पिशाच ज्वर कृत्रिम ज्वर नाना दोष ज्वर सकल रोग निवारणी सकल ग्रह छेदिनी शिरशूल अक्षिशूल कुक्षिशूल, कननीशूल, नाभिशूल, कटिशूल, पार्श्वशूल, गंडशूल, गुल्मशूल, अडगुणशूल, सकल शूलान निर्धुमय निर्धुमय, सकल ग्रह त्रिवार्य निवारय. असं हे म्हणजे ह्या स्तोत्रामध्येच दिलेलं आहे. सगळ्या प्रकारचे जे काही तुमचे काही म्हणतात ना, सकल रोग निवारणी आहे, सकल ग्रह बाधा निवारणी आहे. तुम्हाला जो काही त्रास असेल तो सगळं निवारण करणार हे स्तोत्र अतिशय प्रभावशाली आहे, जे प्रत्येकाने आपल्या घरात तयार करायलाच पाहिजे. आवर्जून करा, बघा तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येणार म्हणजे येणारच. आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच अनुभव शेअर करणार याची गॅरंटी सुद्धा मला आहे. आम्हाला अनुभव आलेला आहे म्हणून तुम्हाला तुमच्यासोबत पण शेअर करते आहे. कारण की आता बघायला गेलं तर वातावरण सीझन चेंज झाला, वातावरणाचा पावसाळा हिवाळा असेल तर आपला आजारी पडतातच, लहान मुलं असेल, वयस्कर व्यक्ती, सगळ्यांनाच काही ना काही त्रास होत असतात घरामध्ये. तर नक्कीच आवर्जून डॉक्टरांकडे जा, ट्रीटमेंट पण पण तुमची स्वइच्छेने चालू असू द्यात, पण नक्कीच ट्रीटमेंटला जर रिस्पॉन्स होत नसेल, लवकर बरं वाटावं असं वाटत असेल आपली व्यक्ती, जवळची व्यक्ती किंवा स्वतःला सुद्धा, तर नक्कीच हे धुमावती तीर्थ करायला विसरू नका. आता सगळ्यात प्रथम सांगेल की कोणाकोणाला तर ही सेवा खूप मोठी वाटेल, तर काय करायचं, क्रिया ही अशीच करायची आहे. म्हणजे देवाऱ्यासमोर बसून पूर्वाभिमुख बसून पाटावर तीर्थ म्हणजे पाणी घ्यायचं, बोट वगैरे ठेवायची, ती क्रिया सेम करायची. आणि काय करायचं आहे, एक माळ एकशे आठ वेळेस काय करायचं, धूम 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 धुमावती स्वाहा, धूम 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 धुमावती स्वाहा हा मंत्र एक माळ पूर्ण तुम्हाला तीन बोटं या पाण्यामध्ये टाकून सुद्धा साधी सोपी सेवा करता येईल. त्याने सुद्धा तेवढंच फरक म्हणजे फरक पडेल. पण नक्कीच जर खूपच क्रिटिकल कंडिशनमध्ये आजारी व्यक्ती असेल तर तिच्यासाठी ही सेवा आवर्जून करा, आवर्जून करा आणि खरंच तुम्हाला रिझल्ट हा शंभर टक्के मिळणार म्हणजे मिळणारच. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी कळाल्या असतीलच किंवा आपल्याला धुमावती तीर्थ कसं तयार करायचं आहे, कशावरती ते परिणामकारक आहे. तर नक्कीच तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.